आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास जळगाव कारागृहाचे अधीक्षक श्री वांडेकर यांचा आमच्या मोबाईलवरून फोनवरती फोन आला होता व त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कारागृहामध्ये दोन कैद्यांमध्ये मारामारी झाली आणि त्यातल्या एका कैद्याने दुसऱ्या कैद्याला काहीतरी धारदार आहेत मानेवर त्यांनी छातीवरती वार करून तर जखमी केलेला आहे आणि हॉस्पिटलला त्याला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलेला आहे दरम्यानच्या काळात तो मरण पावलेला आहे तरी ताबडतोब पोलीस मदत पाठवा अशी त्यांनी आम्हाला कळवि नाही आम्ही ताबडतोब स्वतः पोलीस पथकासह कारागृहामध्ये पोहोचलो त्यावेळेस माहिती घेता असं समजलं की सेपरेट बॅर्या क्रमांक चार या ठिकाणी मयक मोहसिन अजगर खान वय चौगवीस हा भोसावळचा राहणार आहे आणि त्याच्यासोबतच त्याचा दुसरा दुसरा साथीदार जो आहे शे आरोपी शेखर शेखर हिरालाल मोगे असे दोघं जण बऱ्याक क्रमांक तीन आणि चारमध्ये राहतात आणि त्यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून थोडेसे वादविवाद होते आणि त्याची त्याच्याबद्दल नाराजी होती त्यातनं आज सकाळी त्यांनी आठ वाजताच्या सुमारास मोहसिनला म्हणजे मय त्याच्या बॅरेकमध्ये जाऊन चाकूने वार करून त्याला जखमी केले आणि त्याच्यात त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही सदर प्रकरणामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन इतर तपास करून कोर्टामध्ये दोषारोपत्र पाठवण्याची चतुज ठेवत आहोत कोर्ट चेक केलेला असता भुसावळ शहर पोलीस स्टेशनला सन दोन हजार एकोणीसमध्ये एक गुन्हा दाखल आहे सी आर नंबर दोनशे बावीस ऑब्लिक एकोणीस कुणीतरी हंप्या उर्फ रवींद्र बाबूराव उर खरात आ, एक नामकीन गुंडा होता तो आणि त्याच्यासोबत आणखी काही जणांच्या मर्डरमध्ये या संशयित या आरोपींचा सहभाग असल्याची माहिती आहे आणि त्या संदर्भात गुन्हा पण दाखल झालेला आणि मान्य न्यायालयाच्या आदेशाने सध्या सर्व आरोपी हे सब्जेक्टला अंडर ट्रायल त्यांच्यावरती केस चालू आहे तर आपण पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर